नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव शंभर टक्के होणार चार हजार आठशे पार. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव शंभर टक्के होणार चार हजार आठशे पार. पण मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव शंभर टक्के होणार चार हजार आठशे पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव शंभर टक्के होणार चार हजार आठशे पार. पण मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव शंभर टक्के होणार चार हजार आठशे पार? या प्रश्नाचा आता घेऊया त्या ठिकाणी सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा बघणं गरजेचं आहे आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजार भाव. तर आंतरराष्ट्रीय सोयाबीनचा बाजार जर बघितला तर आंतरराष्ट्रीय बाजारभाव पातळीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव साडेतीन वर्षाच्या निचांकी स्तरावरती आहे. सध्या आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा भाव साडे अकरा ते बारा डॉलर प्रतिबुशेलच्या दरम्यान दिसत आहे. जाणकारांच्या मते मे महिन्यात आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात सुधारणा होऊन सोयाबीनची भाव पातळी ही आपल्याला साडेबारा डॉलर पर्यंत सुधारताना दिसू शकते. या सुधारणेचा फायदा देशांतर्गत सोयाबीनच्या भावाला होणार आहे, कारण ही जी कमोडिटी आहे ती इंटरनॅशनल कमोडिटी आहे, त्यामुळे देशात सुद्धा शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. आता याबरोबरच आणखीन एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की देशामध्ये आपल्या सोयाबीनचा शिल्लक साठा कमी होत चाललाय, त्यामुळे जी सोयाबीनची विक्री सध्या सव्वा लाख क्विंटलच्या दरम्यान आहे ना, ही विक्री शंभर टक्के मे महिन्यात आपल्याला एक लाख क्विंटलच्या खाली येताना दिसणार आहे. यामुळे मागणी आणि पुरवठ्यात सोयाबीनच्या तफावत निर्माण होणार आणि या तफावतीमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात शंभर टक्के तेजी येणार आणि सोयाबीनचा जो बाजारभाव सध्या चार हजार दोनशे ते चार हजार सहाशेच्या दरम्यान दिसत आहे, याच्यामध्ये सुधारणा होऊन कमीत कमी दोनशेची तेजी येऊन बाजारभाव हा चार हजार चारशे ते चार हजार आठशेच्या दरम्यान पोहोचणार आहे. या परिस्थितीमध्ये आपण चार हजार सहाशेच्या भावावर पन्नास टक्के आणि चार हजार आठशेच्या भावावर पन्नास टक्के सोयाबीन विकावं, ज्यामुळे होईल आपल्या या ठिकाणी शंभर टक्के फायदा. कारण जून महिन्यात पुन्हा काय असते, त्या ठिकाणी पेरणीचा हंगाम असतो, तर खत बियाणाच्या खरेदीसाठी आपल्याला सोयाबीनची विक्री करावी लागते. जून महिन्यात सोयाबीनची विक्री वाढते, म्हणून देशांतर्गत बाजारामध्ये आपल्याला सोयाबीनचा बाजारभाव जून महिन्यात कोसळताना दिसतो आणि म्हणून चांगल्या दरावरती सोयाबीनची विक्री करायची असेल तर मे महिन्यात सोयाबीनच्या भावात तेजी आली की तिथे विक्री करा, ज्यामुळे होईल आपला या ठिकाणी फायदा. तर मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.